जननी सुरक्षा योजनेसाठी असलेल्या अत्यावश्यक रुग्णवाहिका सेवा एकशे दोनच्या सर्व चौदा रुग्णवाहिका चालकांना मागील सात महिन्यांपासून वेतन मिळालेले नाही. ही अतिशय गंभीर व संतापजनक बाब समोर आली असून वेतनाशिवाय सुद्धा ते आजही सेवा बजावत आहेत. रुग्णवाहिका ही अत्यावश्यक व जीवनावश्यक सेवा असतानाही शासनाकडून चालकांची आर्थिक परिस्थिती बिकट असताना अवहेलना करण्यात येत आहे. या प्रकरणामुळे रुग्णवाहिका चालकांवर उपासमारीची वेळ ओढवली आहे. मात्र आता त्यांच्या संयमाचा बांध फुटला असून कुठल्याही क्षणी अत्यावश्यक रुग्णवाहिका एकशे दोनची चाके थांबवण्याची स्थिती निर्माण झाली आहे. गर्भवती महिलांच्या सेवेसाठी असलेल्या रुग्णवाहिका सेवा एकशे दोनच्या चालकांचे वेतन शासन स्तरावरून रखडले आहे. दिवस रात्र कोणतीही तक्रार न करता न चुकता हे चालक आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत आहेत, परंतु त्यांच्या समस्यांकडे यंत्रणेकडून सातत्याने दुर्लक्ष होत आहे. नवे पोशाख, कपडे तर दूरच, मुलांच्या शिक्षणाची फी भरायचीही की घर चालवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. काही चालक तर खाजगी कर्ज काढून संसाराच्या मूलभूत गरजा भागवित आहेत. या संदर्भात संबंधित विभागाने वेळेत वेतन दिले नसल्यामुळे रुग्णसेवा थांबवण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन वेतन अदा करण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी सर्व चालकांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या व्यवस्थेवर रोष व्यक्त करत नागरिकांनी देखील प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित प्रशासन व व्यवस्थापनाने या गंभीर समस्येची दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे.